आज आपण फरसबीची खमंग आणि चमचमीत अशी भाजी बघणार आहोत, जी मुलांना किंवा मोठ्यांना कोणाच्याही टिफिनला देण्यासाठी एक परफेक्ट अशी रेसिपी आहे. मी पाव किलो फरसबीसाठी हे सर्व साहित्य वापरलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता. सुरुवातीला शेंगा कापून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर फोडणी देऊन घ्यायची. फोडणीमध्ये एक चमचाभर तेल वापरायचे. तेलामध्ये जिरं घालून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणीच मोहरी पण घालून घेऊ शकता, पण मोहरी घातली तर दाताखाली येऊन ती टचटच लागते. मला स्वतःला आवडत नाही म्हणून मी घातलेली नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालून घेऊ शकता. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला, घरचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचाभर धनेजिरे पूड मी घालून घेतलेली आहे. या सर्व प्रमाणामध्ये अतिशय छान अशी भाजी तयार होते. त्याचबरोबर मसाले सर्व परतले की मग यामध्ये मी कांदा घालून घेतलेला आहे. कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे, जेणेकरून तो भाजीमध्ये अतिशय सुंदर आणि खमंग असा लागतो. कांदा 1-2 मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे, पण गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, अजिबात गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. जर तुम्ही गॅस या ठिकाणी फास्ट ठेवला तर मग भाजी करपण्याची खूप जास्त शक्यता असते. कांदा थोडासा परतवून झाला की मग यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर ही भाजी ग्रेव्हीची करायची आहे तर तुम्ही कांदा आणि टोमॅटो याची प्युरी करूनही या ठिकाणी घालून घेऊ शकता. टोमॅटो घालून झाला की यामध्ये अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण टोमॅटोमध्ये जर मीठ घातलं तर त्याची सगळी अशी चव छान पूर्ण भाजीमध्ये मिक्सअप होऊन जाते. म्हणून टोमॅटो घातला की लगेचच आपण मीठ घालून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान पाणी सुटलेलं आहे त्याला. मग त्यामध्ये आपण फोडणीमध्येच कोथिंबीर घालून घ्यायची. 1-2 मिनिटासाठी कोथिंबीर छान परतवून घ्यायची. यानंतर मग बारीक कापून ठेवलेली जी फरसबी आहे ती घालून घ्यायची. 1-2 मिनिटासाठी फरसबी आपण कमी गॅसवरच छान परतवून घ्यायची आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचे, जे पाणी आपण नंतर फरसबी शिजण्यासाठी या ठिकाणी वापरणार आहोत. बरं, तुम्हाला जर यामध्ये बटाटा घालून बटाटा आणि फरसबीची मिक्स भाजी करायची असेल तरीसुद्धा हेच मेजरमेंट घेऊन तुम्ही आरामात भाजी बनवू शकता. पण जर तुम्हाला थोडंसं जास्त तिखट आवडत असेल तर मग मात्र तुम्हाला थोडंसं तिखट जास्त घालून घ्यावं लागेल. ठीक आहे, दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि लगेच झाकण ठेवून द्यायचं. पण पाणी गरमच घालायचे, अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. थंड पाण्याचा जर वापर केला तर भाजीची चव वेगळी लागते, त्यामुळे आपली भाजी शिजायलाही खूप जास्त वेळ लागतो. म्हणून मग पाणी गरम करूनच घालायचं आहे. तुम्ही बघू शकता फरसबी आता अर्धवट शिजलेली आहे, म्हणून मग त्याच्यावर पुन्हा 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून मी ही फरसबी शिजवून घेतली होती. आता अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे ना तेही प्रेस करायचे आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर आपल्या रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्याकडे टोमॅटो नसेल घरामध्ये तर या ठिकाणी तुम्ही फक्त कांदा घालू शकता आणि एक चमचाभर यामध्ये तुम्ही नंतर शेवटी आमचूर पावडर घालून घ्यायची आहे, ज्यामुळे आपली भाजी अतिशय सुंदर खमंग अशी चवीला होते. ठीक आहे, ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.